Like, yeah.
नमस्कार मंडळी, आजची सुरुवात देवाच्या पूजन झाली आहे. तर आज आहे रक्षाबंधन. तर सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
येईल तेव्हा येईल कधी.
आणि आज रक्षाबंधनाला मामा पण आलेला आहे, नालासोपारावरनं येतो.
हा तो बोरा वगैरे आहेत.
माझी बहीण अजून येणार आहे, वेळ आहे, नालासोपारावरनं येणार आहे. तोपर्यंत मामा राखी बांधतोय.
त्रास नाही आहे जेवण.
मच्छी मार्केट बोल, मच्छी मार्केट पाहिजे, मच्छी मार्केट.
झोपले होते ते, उठले आता. त्रास नाही.
बघा आली, बघा नालासोपारावाले भाऊजी पण आले.
तिला बोलली काय?
ही नालासोपाराची बहीण रेखा, तुम्ही बघितलं असेल या लहानपण कोल्हापुरात बघितलंच आहे तुम्ही हिला.
हा, हे साहेब पण आली काय? दुसरं कुठं आहे?
दुसरी ती सांगते ना, विरारला गेली आहे ती.
होय.
तुम्हीच इकडे गेले.
तर आता आपण राखी बांधूया. आता आलेली पाहुणे चाललेत घरी.
पिशवी घे. पिशवी माझी तिथेच राहिली बघ.
चला बाय बाय.
चला चला, बाय.
बाय मामी, बाय.
हा.
रिक्षा नाही, इकडून जातो, तिकडून पण तेच होणार.
तर आता आम्ही आलो आहोत मालाडला रक्षाबंधनासाठी. ओमकार बिल्डिंग, मालाड ईस्ट हायवेलाच आहे.
काय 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 काय? अरे बाबा आपलीच आहेत ते.
किती जण आले?
काय चाललंय काय? व्हिडिओ करतोय.
काय येणार नव्हता ना?
अरे
बाबू बाय कर, हाय.
ना.
काय?
माझं आहे, माझं आहे ते.
आता रडल तो.
वहिनी मग कमी नाही.
जरा ते पाणी होऊन जाईल नाकं नाकं.
कोणी दिली त्याला? बाजूने.
दे मला.
बरं वा.
अरे.
बघून बघून. अरे वा.
प्रेमाने मागितलं ना देतो तो.
ठीक आहे, ठीक आहे.
असंच म्हणतात ते.
धर, ठीक आहे.
अरे वा.
प्रेमाने मागून तरी बघा.
दीदी, आतुला दे, आतुला.
बाबू दे मला बाबू.
आपलं देणार तुम्ही सारखं बोलता.
Thank you. आईला दे, आईला, आईला दे, दे आईला दे जा.
अरे वा.
आणि मला कुठे आहे मग? मला कॅडबरी हवी.
लवकर आला, आता आम्ही लवकर आलो.
आल्या आल्या.
शूट झालंय वाटतं.
आता कोण भाव करतो दादा?
सुट्टी देणार.
कुठे नंबर लावू?
पुढे पुढे.
ते छोटंसंच आहे ना.
तरी जेव. नाही रे सारंग, हे म्हणतात ते बरोबरच आहे. मलाही काही सुचत नाही. आई हो, तुम्ही इतकं टेन्शन.
डाव रचणं हे तुझ्या रक्तात आहे. तुझ्या बापाने नाही का असे किती डाव रचले ते?
आम्ही दिसतोय नाही ना?
तू आणि तूच.
नाही, हा दिसतोय.
काय बोलताय तुम्ही दोघं? नाही जेवू. काही झालं की मी तुमची बाजू घेतो.
सारंग, मला शांतपणे जेवू दे.
ऐश्वर्या, आई म्हणून न जेवता गेली तू.
त्यांना जाऊ दे. तुम्ही मी आपण काही करू शकत नाही.
ते हे बघ.
तुमची आई कुठं?
ज्यामुळे तो पाहू शकेल स्वप्न रात्रभर. विक्स वेपोरब.
ओ नो ताई, पावसाळ्यात कपडे आज
प्रश्न प्रश्न हे करणार, झोप पाठ नाही सोडणार.
मम्मी.
त्याचे कूलिंग क्रिस्टल्स करतील इतके टवटवीत, तुम्ही व्हाल चकित.
मी नाही फोटो
बाबू असं, बाबू असं.
नाही, नंबर सेव्ह नाही आहे तुमचा.
हॅलो, गोडचा ठसका.
दोघांनी इकडे बघा, बांधून झालं की
धाग्याची राखी आहे बघ.
थोडंसं थोडंसं.
आता तर सुटत पण नाही त्याच्या बघ.
काढ ना. जरा त्याला परत दे.
कसं आहे बॅग असं आहे ना.
हो. माझं दे ना फोन. दे ना बाबा फोन.
बस ना 30 मिनिटाचा.
तिला मिठाई नको, त्याला तुलाच बरं. हा, माझ्यावरती पण बरं होते.
ऐकलं का?
अरे तूच खाल्ली. हिंदी अर्ध मराठी.
वाट बघते की काय?
10 मिनिट मी फोन करतो. घरी घरी मी थांब जरा, फोन करते तुला.
आई.
हा?
कधी अजून म्हणजे वाजले किती? वाजले किती?
इकडे बघा दोघांनी, दोनों इधर देखो. 1 2.
अरे उचल तरी.
कुठे आहे?
काढू काय दोन्ही इकडे बघा दोघांनी.
हा तसेच.
हे असे काय तुम्ही?
कराय ना.
अरे रेंज नाही दरवाजा बंद आहे ना.
मला भाऊ ना काय व्हिडिओ कॉल केलाय भाऊ. होय.
दादा कुठे?
ते बाय व्हिडिओ कॉल करून दोन दोन.
अगं बोल गं.
बाबू हाय कर.
मला नाही हे सगळं आलं की मला माझ्या
माझ्या भावाला ना लग्न.
आता तुझ्या रक्षाबंधन झालं नाही?
तरी आम्ही रक्षाबंधन झालोय.
वहिनी मागे वा जरा.
भावाला तुम्ही गोड गोड भरवलं.
आणि आम्हाला कुठे द्यायचं?
यांना पण द्या, यांना पण मिठाई भरवा सगळ्यांना.
डब्बा लागेल, डब्बा लागेल तुम्हाला.
दोघं तिकडे डब्बा.
देणार तेव्हा खाणार.
म्हणून तो कसं लपून ठेवलाय.
आधी भाव तरी होऊ देत.
कुणी काढलं कांदे? कुणी सांगितलं?
येऊ दे.
कुणी सांगितलं?
आता सगळं.
इंग्लिश आणि
नाही. मोदक आहे.
ह्याच्यावर आणलेला.
मोदक कोणी आणले?
अगं मोदक द्या.
मी कुठून मोदक देऊ?
मोदक कोण आणला? गावाला गेलेस काय?
तुम्ही लागले मोदक मध्ये.
मोदक कोणी आणले? मोदक कोणी आणलाय?
गावीच असतो ना?
अजिंक्य.
ए, मोदक कोणी आणलाय?
अजिंक्य, अजिंक्य. ए, रक्षाबंधन
पेढे ते काय आहे ते?
तुम्ही दादाला दादाला दे, दादाला
झाली.
ए आय, मोदक आई आहे.
बोलवा बरं.
मिठाई खायला या.
होममेड आहे, होममेड.
हा बघ.
वहिनीला
नणंद राखी बांधते.
वहिनीला ननंद राखी बांधते.
काढतोयस की?
नाही, शूट चालू आहे बाळा.
बाबू नाही.
बाबो,
जा मामाला बोलव.
पिंटू येते बस.
पिंटू ये.
दोघांना एकत्र.
मग एकत्र
ते एक वाजणार वाजणार.
आमचं एकत्र करायचं म्हटलं तर किती लांब होतो.
लागू दे ना, तू बसव ना.
अरे लांबच आता हे किती जण लांबच असतात ना, विचार काय
हा, काय बोल.
फक्त पातळ ह्याच्यावर.
हा,
पार्टी.
आता नाही.
बाबांना कर.
ए बाबा, हे पैसे का कोणाचे असे बाहेर आले ते? उशीर पैसे लक्ष्मीला असं ठेवतो. हा, मग तुझ्याकडेच ठेव. तूच दे मग.
अरे.
मी आज नको नको म्हणते.
हो या.
एक काम करा, तुम्ही रिलॅक्स करा.
नाही.
बाकीला पण नाही.
नाही, तुला काम येतो जास्त.
असं मी बसलो, मी बसवतो, मी बसतो आहे.
अगं ऋतूची राखी.
तू कुणाची राखी बांधणार?
ऋतूची बाकी. ए, इथे बघ.
ए मला औषध
ए पप्पाला सरप्राईज काय दिलं? पप्पाला सरप्राईज.
मीच खूप मोठा सरप्राईज आहे.
घेऊन ये, आण लवकर. मला मला
तीन तिकीट काढली पण ते तेवढं.
आण इकडे, आण आण दे.
खाऊ द्या इकडं इकडं.
मला दे.
इकडं.
पप्पांना दे. पप्पा बोल ना.
हा, खाऊ मी सगळ्या.
आणि भाऊजी.
ए, काय काय बोलत ना?
गाडी आहे मला.
काकी काकी काकी, दादू दादू, बापरे बापरे.
काकीला दे.
हा, ते
हो, मला आणलं. Thank you.
त्यातला एक मला काढून दे.
असं आहे, मला वाटतं मला आणलं की काय. मी देते काढून.
हे ग, हे ग.
जा.
नाही, जा जा.
जा जा.
कुठे शिकून आला यार? मला म्हणतो तू जा जा.
मला मला दे.
बस.
मला दे.
बाबे असं बाबे.
अगं बोलायला लागला ना, भांडाय एखादा माणूस भांडता कसा तसा वराटतो.
ये जास्त येऊ नकोस.
आणि इकडे.
आवरलं इकडनं.
बॉय कोण?
या या, ये इकडं.
आप्पाला टाइमपास बरा आहे ना?
दादा मला,
आप्पा टाइमपास बरा आहे ना?
बाबू मला.
टाइमपास. हा, मग लगेच.
चोर बघा, चोर कसा पापड खातोय. जेवायला आहे मित्रांनो, पुरणपोळी आहे, भाजी आहे, नळ्या आहेत, भात आहे.
कोथिंबीर कोथिंबीर.
सगळ्यांनी जेवायला या आता.
प्लेट दिली आपण.
मी सांगतोय खाऊ नको तरी पण चुरून चुरून घेतोय.
प्लेट दिली पप्पांनी.
काय
खाऊ.
बरोबर
भाकरी भाकरी.
फोटो नाही का? तर जेवण वगैरे आमचं झालंय आता आणि आता आम्ही घरी निघालो आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye. Bye bye करा.
आता इथनच गावात जाऊया का?